जत नगर परिषदेची निवडणूक घोषित झाल्यापासून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कामाला लागले होते भाजपचा कार्यकर्ता तरी तीनशे पासष्ट दिवस आणि चोवीस तास पार्टीच्या कामात असतो परंतु या निवडणुकीच्या कामात एक महिन्यापासून सगळे लागले होते आणि आज अर्ज भरायचा शेवटचा दिवस आहे भाजपाच्या वतीने नगराध्यक्षपदासाठी भाजपाचे ज्येष्ठ नेते गेले अनेक वर्ष जे प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचं काम करताहेत असे उच्च विद्याविभूषित एम डी डॉक्टर आहेत असे डॉक्टर साहेब यांचा अर्ज आज अर्ज दाखल केलेला आहे तेवीस उमेदवार अकरा प्रभाग टोटल आहेत दहा वॉर्डामध्ये दोन आणि अकराव्या प्रभागामध्ये तीन असे तेवीस उमेदवार तेही भाजपच्या चिन्हावरती आम्ही दाखल केलेले आहेत आणि मायबाप जनतेकडं आम्ही नम्र विनंती करतो आहे की फक्त आणि फक्त शहराच्या विकासाच्या मुद्द्यावरती लोकांनी आमच्यासोबत यावं लोकांचं मत तयार आहे की त्यांना भारतीय जनता पार्टीची सत्ता पूर्ण शक्तीनिशी हे नगरपरिषदेमध्ये आणायची आहे आणि आम्ही फक्त विकासाचं व्हिजन घेऊन लोकांच्या समोर जाणार आहे अडवाडवी अडवी जिरवाजिरवी टिकाटिपणी खालच्या भाषेत टिकाटी माणसाकडून काहीच होणार नाही आम्हाला फक्त या शहराचा चेहरा मोहरा बदल बदलायचा आहे हा एक मेव हो आमचा अजेंडा आहे राष्ट्रवादी अजित पवार आपल्यामध्ये नाही बघा भारतीय जनता पार्टी अत्यंत सक्षम इथं आहे आणि त्यामुळं उमेदवारी देणं शक्य होत नाही काही मित्र पक्ष किंवा अन्य काही लोकांनी आमच्याकडं विनंती केली की भारतीय जनता पार्टीसोबत आम्हाला यायचं आहे परंतु कार्यकर्त्यांचं मत घेतल्याच्या नंतर कार्यकर्त्यांना बऱ्यापैकी शब्द दिले होते आम्ही की तुम्हाला उमेदवारी देऊ आता आमच्यातच काही लोकं अशी जवळचे आहेत परशुभाया मोरे असतील अतुल मोरे असतील किंवा आमचे गोपाल पात्रवट असतील अन्य काही असे उमेदवार आहेत की ज्यांना दहा नंबर वार्डातले उमेदवार आहेत की त्यांना आम्ही शब्द दिला होता पण आता आम्हाला त्यांना उमेदवारी देता येत नाही आणि मग नवीन आणि कोण अलायन्समध्ये आलं तर कार्यकर्त्याच्यावरती अन्याय होऊ नये म्हणून आम्ही एकला चलो अशी भूमिका घेतलेली आहे विलासराव जगतापने आपल्याला आरोप केलेले आहेत की के विकासाचं खोटं नाटक करतात नुसतं घोषणा करतात पण काहीही करत नाही बघा जगताप साहेब सिनियर लीडर आहेत आणि त्यांनी खूप वर्ष इथं काम केलेलं आहे त्यांच्या कामाची पद्धत तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आणि त्यामुळं हे पूर्णपणे सगळं विषय जे चालू आहे ते पूर्ण नवीन आहेत म्हणजे एक काम सांगायचं आणि परत त्याच्यावरती पाच दहा वर्ष काढायचं असं जे राजकारण पुरी होतं तसं होत नाही मी जे काम केलं आहे ते लोकांना माहीत आहे आता पाणीपुरवठ्याची चाळीस वर्षानंतरची स्कीम आता आपल्या शहरामध्ये अति जलदगतीनं सुरू आहे टाक्याची कामं सुरू आहेत पाणीपुरवठा गल्लीबोळातून सगळ्या पाईपलाईन पुरून झालेल्या आहेत गावातल्या लोकांना माहीत आहे आम्ही विकास काय करतो आहे त्यामुळे जगताप साहेब हे सिनियर लीडर आहेत भाजपमध्ये त्यांनी नेतृत्व केलेलं आहे आमचे ते पूर्वी सहकारी होते त्यामुळं मला त्यांच्याविषयी अजिबात काही बोलायचं नाही परंतु इथल्या जनतेला माहीत आहे की आम्ही काय विकास करू शकतो आम्ही आता इथं नवीन नवीन स्कीम आणतो आहे आता मी बोललो होतो विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही मला संधी द्या आजूबाजूच्या चार जिल्ह्यातली लोकं जतला येतील आणि म्हणून आम्ही त्या दिवसापासून जत शहरामध्ये फॉरेस्टची जी एकशे दहा एकर जागा आहे आपल्या सातारा रोडला त्या जागेमध्ये एक प्राणी संग्रहालय असावं यासाठी आम्ही प्लान करत होतो गेले चार पाच महिने त्याच्यावरती प्लान सुरू होता आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवे जयंतीचं हे जे वर्ष आहे आणि माननीय देवाभवनी वन खात्याचे मंत्री माननीय गणेश नाईक साहेबांनी आम्हाला सपोर्ट केला अधिकाऱ्यांनी सगळ्या सपोर्ट केला आणि त्यामुळं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्राणी संग्रहालय जत याला राज्य सरकारनं मान्यता दिली आहे दीडशे कोटी रुपयाचा प्रस्ताव आहे आता इथले जे आमचे विरोधक मित्र आहेत त्यांना एक त्यांना पण तुम्हाला गटार देतो तुम्हाला समाज मंदिर देतो म्हणून वीस वीस वर्षे ही लोकं त्यांच्याच पाठीमागं होती परंतु आता तशी परिस्थिती नाही आहे आता परिस्थिती पूर्ण बदलती आहे आता गटारीसारखी योजना आता अडीचशे कोटी रुपयाची येते आहे दीडशे कोटी रुपयाच्या रस्त्याचा आराखडा आम्ही तयार केलेला आहे जवळपास अकरा प्रभागामध्ये अकरा गार्डन आम्ही करतो आहे नमो गार्डनसाठी एक कोटी रुपये सरकारनं आता आम्हाला दिलेले आहेत आता तुम्ही सांगा इथून गेला गार्डन पण नाही बसायला म्हणजे नवीन केलं पाहिजे ना आम्ही आता इथं एखादं का कार्यक्रम घ्यायचा आहे जत शहराची नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक जाहीर झाल्यानंतर कानोसा घेतल्यानंतर लक्षात आलं की जत शहराला फक्त आणि फक्त विकासाची गरज आहे आणि विकासच अपेक्षित असल्याकारणानं त्यांनी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा नगराध्यक्षपदासाठी असावा असा लोकांच्यामधनं अंदाज आल्यानंतर भारतीय जनता पार्टीनी माझ्यावर जबाबदारी नगराध्यक्षपदाची दिलेली आहे माननीय आमदार गोपीचंद पळकर साहेबांची त्याच्याबरोबर सात आहे जोड आहे आणि शंभर टक्के लोकांच्या भावनेचा विचार करून ही इलेक्शन मी पूर्ण ताकदीनं लढवित आहे आणि याच्यामध्ये तेवीस नगरसेवक अकरा पग प्रभागातून भारतीय जनता पार्टीचे हे अत्यंत सक्षम सुशिक्षित असे उमेदवार आम्हाला लाभल्यामुळं संपूर्णच्या संपूर्ण पॅनल निवडून येईल अशा पद्धतीची रचना पहिल्यांदाच इतक्या वर्षामध्ये जतमध्ये होताना दिसत आहे तर माझं व्हिजन असं राहील जे काही आमदार गोपीचंद पळकर साहेब ज्या ताकदीनं पंचायत समिती असू दे इमार इमारत न, न नगरपालिकेची इमारत नाही आहे नाट्यगृह नाही आहे सुशोभीकरण जतचं नाही आहे अकरा उद्यानं व्हायची गरज आहे लोकांना पिण्याची पाण्याची व्यवस्था आता चालू झालेली आहे गटारीची योजना मोठ्या प्रमाणात आपण होती आहे सगळा विचार केल्यानंतर जतमधली लोक पूर्णतः समाजाने राहतील जतचा विकास हा प्रचंड ताकदीनं होईल असं माझंही विजन आहे आणि लोकांच्या मनात पण आहे ते आम्ही साध्य करून दाखवू एवढेच माझे विचार आहेत